संदीपजी मोरे साहेब आणि काकासाहेब, सर्वांना तानाजी तांबेचा नमस्कार. साहेब, आज सकाळी ठीक साडेदहाच्या दरम्यान ओतूर स्टँडच्या हायवेलगत मी जात असताना श्री कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष अनिल श्रीकृष्ण तांबे यांच्या गुंडांनी माझ्यावर हल्ला केला. हल्ला करण्यामागचा कारण काय? मी श्री कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचा चाललेला पस्तीस वर्षामधला भ्रष्टाचार, घोटाळे हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून बाहेर काढले. सर्वसामान्य नागरिकाला माहीत होण्यासाठी मी ते व्हॉट्सअपच्या मध्ये प्रसारित केले. सर्वसामान्य नागरिकाला ते माहीत झाले. त्याचा राग मनात धरून त्यांनी षडयंत्र रचलं की चौथा सोमवार झाल्यानंतर आमचा मंगळवारचा शिळा हंगामा असतो. त्या ठरवलं त्यांनी की तानाजी तांब्याला फटकवायचा. अध्यक्षांनी आदेश दिला त्यांच्या गुंडांना की हा लय वळवळ करतोय आणि आपला भ्रष्टाचार बाहेर काढतोय, याला फटका, याचा हातपाय तोडा, त्याच्यावर हा घरात बसणार नाही. परंतु ज्यांनी माझ्यावर हल्ला केला ते अनिल तांबेचेच गुंड होते. दोघा तिघांनी पोटात फाईट मारल्या, पाठीत फाईट मारल्या. मी घाबरलो नाही. एक जण तर म्हणाला, तुला रिव्हॉल्वरच्या रिव्हॉल्वरने बंदुकीने गोळ्या घालीन, तरी मी घाबरलो नाही. म्हटलं संविधानाने दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराचा मी गैरवापर करत नाही. सर्वसामान्य जनतेला तुमचा चाललेला भ्रष्टाचार मी बाहेर काढणार. संदीपजी, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं, पस्तीस वर्षे एकच अध्यक्ष आहे. पस्तीस वर्षामध्ये त्याने एकदाही ग्रामस्थांना वार्षिक अहवाल दिला नाही. ओतूरची लोकसंख्या आहे पस्तीस ते चाळीस हजार, पण आज पस्तीस वर्षापासून त्यांचे भक्त आहेत फक्त एक्कावन्न भक्त आहेत. भक्त वाढवत नाही. दोन हजार सतरामध्ये ह्याच देवधर्म संस्थेच्या अध्यक्षाने अनिल तांबेने आमच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला पाच लाखाचा. साहेब, त्याला सुद्धा आम्ही सामोरे गेले. दोन हजार सतराला इन्सिडेंट झाला. दोन हजार सतरापासून आमची ग्रामस्थांची आणि प्रामुख्याने माझी मागणी होती की प्रत्येक घरामधील एक सदस्य देवधर्म संस्थेचा सभासद करा, पण त्याला ते मंजुरी देत नाही. त्यांनी एक्कावन्न भक्ताने घातलेला विळखा, त्या विळख्यामध्येच आमचा कपर्दिकेश्वर देव अडकलेला आहे. त्याची मुक्तता करण्यासाठी, ह्या बडव्यांपासून मुक्त करण्यासाठी तानाजी तांबे सातत्याने प्रयत्न करतोय की प्रत्येक घरातील एक व्यक्ती सभासद घ्या, त्याची वर्गणी घ्या. पण अध्यक्ष सभासद वाढवायला मागत नाही, कारण अध्यक्षाला माहिती आहे सभासद वाढवले तर आपलं अध्यक्ष पदाला धोका येईल आणि आपण अध्यक्ष पदावर राहणार नाही. आज प्रत्येक वर्षाला सत्तर ते ऐंशी लाख रुपये जमा होतात, तो धर्मदाय आयुक्ताला दाखवतो फक्त पंधरा ते वीस लाख आणि बाकीचे पैसे खिशात घालतो. संदीपजी, मागील मी दहा वर्षापासून सातत्याने याचा पाठपुरावा करतोय, धर्मदाय आयुक्ताला पाठपुरावा करतोय, त्याच्या चौकशा लावतोय, सगळं करतोय. पण मी ज्या धर्मदाय आयुक्ताच्या टेबलावर जातो, मी म्हटलं साहेब माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत, तर समोर जातो अध्यक्ष येतो, त्यांना एक लाख रुपये देतो आणि मॅनेज करतोय. पैसा संस्थेचा तो वापरतो, मी माझ्या खिशातला पैसा वापरतो, त्यामुळे मला न्याय मिळत नाही. मग मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून जनजागृती केली, लोकांना माहीत झालं की हा देवधर्म संस्थेचा अध्यक्ष किती भ्रष्टाचारी आहे. आमच्याकडे एक जय बजरंग गणेश मंडळ आहेत, मोरे सर त्याचं काम बघतात, पण मोरे सर प्रत्येक वर्षाला सभासदांच्या घरी अहवाल पाठवतात आणि त्या अहवालाच्या माध्यमातून आज रक्कम जमा झाली किती, खर्च कुठे झाला, शिल्लक कुठे राहिली, मोरे सर हे ह्याप्रमाणे पारदर्शक काम करतात. मग ह्या अध्यक्षाला गावाने देवधर्म संस्था तुझ्या ताब्यात दिली, मग तू पारदर्शकपणे लोकांना अहवाल का देत नाही, झालेला जमा खर्च का दाखवत नाही? म्हणजे तुला याच्यामध्ये गोलमाल करायचा आहे, भ्रष्टाचार करायचा आहे, तुला घोटाळे करायचे, म्हणून तू लोकांना अहवाल देत नाही. संदीपजी, सगळ्यात महत्त्वाचं, आज आमच्या कपर्दीकेश्वर देवधर्म संस्थेला ब वर्ग मिळाला आहे, शासनाचा ब वर्ग मिळून शासनाचा निधी प्राप्त झाला आहे. त्या माध्यमातून डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, तशी हा अध्यक्ष डेव्हलपमेंट करत नाही. आता श्रावण महिन्याची यात्रा आली, लाखो रुपये त्यांनी जमा केले, पाळण्यावाल्यांकडनं केले, रोडवर बसणारे दहा बाय दहाच्या जागे त्यांच्याकडनं पाच पाच हजार जमा केले, असे लाखो रुपये वर्गणी जमा करून त्या पैशाच्या माध्यमातून हा गुंड पोचवतोय आणि त्या गुंडांच्या करवी हा आमच्यावर हल्ले करतोय. आज मी त्या अध्यक्षाला आव्हान करतोय, तुमचा पा कारभार जर पारदर्शक असेल, आता जे माझ्याकडे यूट्यूबचे प्रत्येक पत्रकार परिषद घेण्यासाठी आलेत ते सुद्धा तुमच्याकडे येतील, तुमचं म्हणणं त्यांच्यासमोर मांडा. जर तानाजी तांबे चुकत असेल तर तानाजी तांबेची शिक्षा भोगायला तयार आहे. मग तुम्ही प्रत्येक वर्षाचा अहवाल मागील पस्तीस वर्षापासून ग्रामस्थांना का दिला नाही? ग्रामस्थ त्या प्रतीक्षेत आहेत की आपल्याकडे वर्गणीच्या माध्यमातून, देणगीच्या माध्यमातून, लाखो रुपये जमा होतात. मग ते लाखो रुपये जातात कुठे? कोणाच्या खिशात जातात? कोणाच्या घशात जातात? कोण खातंय? आणि मग यांना हे गुंड कोण पोचतंय हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे, पण जनता कुणी बोलायला मागत नाही. म्हणजे मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कोणी. आजही मी त्या अध्यक्षाला आव्हान करतोय, अनिल तांबेंना, तुमचा कारभार जर पारदर्शक असेल तर तुम्ही पत्रकार परिषद घ्या आणि त्यांच्यासमोर मांडा की मी प्रत्येक वर्षाला माझ्या ग्राम ग्रामस्थांना अहवाल देतोय, ते अहवाल दाखवा. मागील पस्तीस वर्षापासून एकही अहवाल दिले नाहीत. नागपंचमीची मिटिंग बंद केली, ती ती सुद्धा मिटिंग त्यांनी उद्ध्वस्त केली. ग्रामसभेमध्ये आम्ही जर विषय मांडला तर तो सुद्धा विषय गुंड जमा करून तो विषय उधळून लावायचा, ग्रामसभा उधळून लावायचं काम यांनी दोन हजार सतरापासून सातत्याने केले. पण मोरे साहेब, संदीपजी, त्याला मी घाबरणार नाही. माझा मी जो निर्णय घेतलाय की माझ्या ओतूर गावात, माझ्या पंचकृषीमध्ये प्रत्येक घरातील माणूस, व्यक्ती हा एक सभासद झाला पाहिजे, ही माझी धारणा आहे. त्यामागचा हेतू काय? गाव म्हणून यात्रा होईल, गाव म्हणून गाव यात्रेला शोभा येईल आणि गाव म्हणून यात्रेमध्ये त्याचं रूपांतर मोठं होईल. आणि जर आज दहा हजार पंधरा हजार सभासद झाले तर यात्रेचं स्वरूप मोठं होऊन गावाचं नाव रोशन होईल. पण ह्या अध्यक्षाला ते करायचं नाही. त्याला एक्कावन्न भक्तांनीच, ह्या बडव्यांनीच मंदिर हे केलंय आणि त्या माध्यमातून त्याला करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करायचा आहे. आजही मी माझ्या ओतूर ग्रामस्थांना विनंती करतोय, मी जर कुठे चुकत असेल तर तुम्ही निदर्शनास आणून द्या की तानाजी तांबे तुम्ही चुकीचं बोलताय, तानाजी तुंबे तांबे तुम्ही आमच्या ओतूर गावचं नाव बदनाम करताय, तर मी शांत बसायला तयार आहे. पण मी शांत केव्हा बसेल? ज्या दिवशी देवधर्म संस्था कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेत प्रत्येक घरातील एक व्यक्ती सभासद होईल त्यावेळी तानाजी तांबे शांत बसेल.
म्हणजे काय करत होतं?
मी साहेब एस टी स्टँडवर जात असताना त्यांचे दहा ते बारा लोक तिथे एकत्रित होते. त्यांनी मला गराडा घातला आणि बाजूला घेतलं. कुठेही तिथे कॅमेरे नाहीत आणि मला म्हणाले, तू देवधर्म संस्थेच्या अध्यक्षाचं नाव बदनाम करतोय, गावाचं नाव बदनाम करतोय, तुझी लायकी काय, तुझी अवकात काय, कशासाठी तू हे चालवलंय? आम्ही एकावन्न भक्त आहोत, आम्ही सांगेल तसंच देवाचं होणार.
आम्ही गावाचे सभासद करून घेणार नाही, तुझ्या म्हणण्याप्रमाणे आम्ही ऐकणार नाही, अशी दमबाजी दिली आणि मारहाण करून एक एक जण तर असं म्हणाला की तुला रिव्हॉल्वर रिव्हॉल्वरने गोळ्या घालीन, पण त्याला मी घाबरलो नाही. म्हटलं जोपर्यंत माझा माझा आत्मा जिवंत आहे आणि मी जिवंत आहे तोपर्यंत जोपर्यंत देवधर्म संस्थेत घरातील एक सदस्य होत नाही तोपर्यंत माझी लढाई मी सातत्याने सुरू ठेवणार.
नाही, मारायला कोण कोण होतं?
मारायला साहेब दहा ते बारा लोक होते. दहा ते बारा लोकांमध्ये फक्त माझी सहाच लोकांची ओळख झाली. जितेंद्र अशोक डुंबरे, नितीन देवीदास तांबे, महेंद्र श्रीधर पानसरे, प्रकाश विठ्ठल डुंबरे, रोहिदास दत्तात्रय घुले, रघुनाथ गेनभाऊ तांबे आणि इतर चार जण.
आता कोणत्या स्वरूपाचा गुन्हा नोंद केला त्यांनी?
इथे साहेब त्यांनी मारामारी दाखवली, म्हणजे राईट दाखवलेली आहे की या दहा लोकांनी एका व्यक्तीवर हल्ला केला.
तुम्हाला कोणी वाचवलं?
वाचलं नाही साहेब, लोक जमा झाली तिथं, पब्लिक जमा झालं, ते निघून गेले निघून गेले. मी आपला शांत उभं राहिला, मी कोणालाही हात वर केला नाही. मी संविधानाचं पालन करणारा माणूस आहे, कायद्याने चालणारा आहे. मी सरळ पोलीस स्टेशनला गेलो आणि माझी फिर्यादची नोंद केली.
कुठं लागले तुम्हाला?
पाटीलां पोटात दुखतंय थोडं आणि ह्या हाताला थोडा जखम झाली अशी, म्हणजे हात पिरगळल्यामुळे हात दुखतोय माझा थोडा.
बर, किती लोकांनी मारलं?
सहा ते सात, दहा पैकी सहा लोक अंगावर तुटून पडले माझ्या.
दहा पैकी सात लोकांनी.
हे दोघांनी हात धरले, कुणी पोटात फाईट मारली, कुणी पाठीत मारली. ए
तुमच्या ओळखीचं कोण होतं तिथं पाहायला ही घटना?
बरेच लोक आजूबाजूला लोक जमा झाले नंतर साहेब, पण ज्यावेळी लोक जमा झाले हे पटापट निघून गेले, थांबले नाहीत. मग
मारहाण करताना ते काय बोलत होते तुमच्याशी?
तू जर देवधर्म संस्थेचा भ्रष्टाचाराबाबत जर परत व्हॉट्सअपला ग्रुपला मेसेज केले तर तुला आम्ही जिवंत ठेवणार नाही, तुला ठार मारू, बंदुकीच्या गोळ्या घालू. हे व्हॉट्सअपला देवधर्म संस्थेच्या अध्यक्षांना अनिल तांबेला बदनाम करायचं नाही, म्हणजे आमचा भ्रष्टाचार असाच आम्ही पस्तीस वर्ष केला, असाच आम्हाला करू द्या.
अनिल तांबेशी यांचा काय संबंध?
अनिल तांबे अध्यक्ष आहेत साहेब, ते
अध्यक्ष. नाही, या लोकांचा आणि अनिल तांबेंचा संबंध काय?
त्यांचे गुंड आहेत हे, त्यांनी पोचलेले गुंड आहेत हे.
आता ते जे एकावन्न भक्तगण काहीतरी तुम्ही म्हटले, त्याच्यामध्ये एकूण याचे कोणी नाव आहेत का त्याचे?
हो, त्यांचे नाव असतील नाव साहेब, आता ती यादी मला बघावं लागेल. ह्या आता ज्यांनी मला मारहाण केली ते त्या भक्तांमध्येच असणार आहेत, भक्तगणच आहेत त्यांचे.
पोलिसांकडे काय मागणी करा?
पोलिसांकडे मी अशी मागणी करतोय की साहेब, जर आजपासून माझ्यावर कुठेही केव्हाही हल्ला झाला तर कपर्दीकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष अनिल श्रीकृष्ण तांबे आणि ज्या गुंडांनी माझ्यावर हल्ला केलाय त्या गुंडांना मी जबाबदार धरलं जाईल.